नमस्कार. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. दोन हजार चोवीस संपलं. आपण सर्वांनी दोन हजार पंचवीसचं जल्लोषात स्वागतही केलं आणि जाणते अजाणतेपणी आपण दोन हजार चोवीसच्या आठवणींमध्ये अडकून पडलो. बघा, हा भूतकाळ होता. भूतकाळामधल्या अनेक चांगल्या वाईट आठवणी ह्या आपल्या मनाशी नेहमी रुंजी घालत असतात. मात्र हे आपल्याला विसरून पुढे जावं लागतं, कारण पुढे जाण्यासाठी भूतकाळाच्या बेड्या या आपल्या पायामध्ये असायला नकोत. दोन हजार चोवीसने आपल्याला खूप काही दिलंसुद्धा आणि तितकीच तोलामोलाची आभाळाच्या उंचीची माणसंसुद्धा या दोन हजार चोवीसने आपल्यामधून हिरावूनसुद्धा नेलीत. म्हणून जे दिलं त्याच्याबद्दल आभार मानूयात आणि पुढे जाऊयात. दोन हजार पंचवीस हे वर्ष एकविसाव्या शतकाचं पाव वर्ष, पाव हिस्सा एका शतकाचा हा संपलेला आहे. पंचवीस वर्ष संपली आहेत. पंचवीसाव्या वर्षाची सुरुवात आपण कशी करतो याच्याकडे बऱ्याच गोष्टी ह्या अवलंबून आहेत. एक मात्र नक्की आहे, हे वर्ष हे प्रगतीचं, तंत्रज्ञानाच्या एका उंचीचं हे वर्ष असायला हवं अशी आपली सगळ्यांची इच्छा असली पाहिजे. म्हणून दोन हजार पंचवीसमध्ये आपण काय करणार, दोन हजार पंचवीस हा कसा असावा याच्याबद्दल आज आपल्याशी या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधणार आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस सुरू होत आहे. आपल्याला काही सवयी या निमित्ताने या दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करायच्या आहेत. एक जानेवारी हा आरंभ शूरांचा दिवस असतो असं म्हटलं जातं. बाहेर सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना प्रचंड गर्दी आज दिसली. ही गर्दी मुळातच आरंभ शूरांची गर्दी होती का हा मोठा प्रश्न आहे, कारण ही गर्दी पाच जानेवारीपर्यंत टिकणं खूप अवघड असतं. पाच जानेवारीनंतर मॉर्निंग वॉकला तीच लोकं दिसतात जी मागचे वर्षभर आपल्याला दिसत होती. म्हणून अशा आरंभशूरांसाठी एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचा आहे. आपण व्यायाम करूया, आपण वाचन करूया, सायकलिंग करूया, यासारख्या गोष्टी आपण एक जानेवारीला ठरवत असतो. कुठलं तरी व्यसन सोडूया हे आपण एक जानेवारीला ठरवत असतो. मात्र होत काही नाही. पुन्हा तसंच जसा दोन हजार चोवीस गेला तसा दोन हजार पंचवीस सुद्धा जाणार. म्हणून काय करावं तर एक नियम असा आहे की कोणतीही सवय आपल्याला जर लावून घ्यायची असेल तर ती गोष्ट ही कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास दिवस सातत्याने आपण करायची असते. एकावन्नाव्या दिवशी ती गोष्ट ही आपली सवय बनलेली असते. आज एक जानेवारी आहे आणि आपल्या सर्वांसाठी एकोणावीस फेब्रुवारी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो, कारण हा दिवस आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीसुद्धा असते. म्हणून ज्यांनी आज ठरवलंय की मी व्यायाम करणार, त्यांनी काहीही अडचणी आल्या, कुठलाही त्रास झाला, तरी एकोणीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजे महाराजांच्या जयंतीपर्यंत आपला व्यायाम सुरू ठेवायचा आहे. ज्यांना सायकलिंग करायची आहे त्यांनी सायकलिंग सुरू ठेवायची आहे. ज्यांना नवीन काहीतरी शिकायचं आहे, नवीन काहीतरी करायचं आहे, त्यांनी एकोणीस फेब्रुवारीपर्यंत हे सगळं करायचं. ज्यांना व्यसन सोडायचं आहे, कोणाला सिगारेट सोडायची असेल, कोणाला तंबाखू सोडायची असेल, त्यांनी ठरवून घ्या की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे, एकोणीस फेब्रुवारीपर्यंत मी हे व्यसन करणार नाही. बघा, बरोबर त्या दिवसापर्यंत आपले पन्नास दिवस पूर्ण होतात. आणि जर आपण निश्चयाचा महामेरू म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या निश्चयाच्या महामेरूपणाला जर आपण सुद्धा तेवढ्याच बळकटीने साथ दिली, निश्चय केला की मला हे करायचं आहे, तर आपण सहज या सवयीला मग वर्षभर आणि पुढे आयुष्यभर देखील कंटिन्यू करू शकतो. म्हणून आपल्याला सर्व काही सवयी आता एकोणीस फेब्रुवारीपर्यंत दररोज या गोष्टी करायच्या आहेत, ज्या आपल्याला पुढे वर्षभर नव्हे तर आयुष्यभर करायच्या आहेत. महत्त्वाचा दुसरा मुद्दा की एक कन्सेप्ट आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करता येईल का? ती कन्सेप्ट अशी आहे की दररोज सकाळी स्वतःसाठी साठ मिनिटे आपल्याला द्यायची आहेत. म्हणजे माझा एक तास ही संकल्पना आपण एक जानेवारीपासून जर सुरू केली तर एक तास म्हणजे साठ मिनिटे. साठ मिनिटांमध्ये वीस मिनिटांचे तीन तुकडे करा. सकाळी उठल्यानंतर वीस मिनिटे आपण फ्रेशअप होऊन वॉर्मअप व्यायाम करणं वीस मिनिटे, कमीत कमी वीस मिनिटे. नंतरची वीस मिनिटे आपल्याला आवडत असणारं, आपल्याला प्रेरणा देणारं, काहीतरी नवीन शिकवणारं असं एक पुस्तक आपल्याला वीस मिनिट दररोज वाचायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, वीस मिनिटे आपल्याला आपली नियोजनाची डायरी लिहायची आहे. जर आपण वीस मिनिटे व्यायाम, वीस मिनिटे वाचन आणि वीस मिनिटे डायरी ही सवय जर पुढची दहा वर्ष स्वतःला लावून घेतली तर तुम्ही या देशातले एक महान व्यक्ती बनू शकतात. इतकी मोठी शक्ती या सवयीमध्ये लपलेली आहे. म्हणून ही सवय आपल्याला या निमित्ताने सुरू करता येईल का याच्यावरही आपण काम करूया. आपण कोणतंही काम करतो, कोणी नोकरी करतंय, कोणी व्यवसाय करतंय, कोणी वेगवेगळ्या कामांमध्ये स्वतःला अडकून ठेवलेलं आहे, कोणी शिकतंय, कोणी लिहितंय, कोणी वेगवेगळ्या कलेमध्ये निपुण होतंय, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण लहानपणी ज्या वेळेला शाळेत होतो तर शाळेमध्ये आपण एखादी गोष्ट लिहिली की शिक्षक त्याच्यावर गुड असा शेरा द्यायचे आणि तो गुड जो शेरा असायचा तो शेरा बघितल्यानंतर आपण जेव्हा आईला, वडिलांना, मित्रांना तो शेरा दाखवायचो तर आपण प्रचंड उत्साहाने आणि उल्हासाने आनंदित होत असायचो. हा गुड शेरा आपल्याला खूप आनंद देऊन जायचा. पण आपण कधी विचार केलाच नाही की शिक्षकांनी बेस्ट, बेटर असं लिहिलंच नाही.
कारण बेटर, बेस्ट या स्टेप्सचा आपण कधी विचार करत नाही. चांगलं झालं, छान झालं यात आपण समाधानी असतो. तर यावर्षी एक गोष्ट आपल्याला ठरवायची आहे की आपण कोणतीच गोष्ट ही गुड करणार नाही, बेटरही करणार नाही आणि बेस्टही करणार नाही. मग काय करणार? तर कोणतीही गोष्ट यावर्षी आपण एक्सलन्स लेव्हलला करणार. एक्सलन्स लेव्हल प्राप्त करणं आपापल्या कामामध्ये, तुम्ही जे काम करतात त्या कामामध्ये एक्सलन्स लेव्हलला पोहोचणं ही आपली दोन हजार पंचवीसची कमिटमेंट असली पाहिजे. तुम्ही शिकतायत, एक्सलंट शिका. तुम्ही शिकवतायत, एक्सलंट शिकवा. तुम्ही व्यवसाय करतायत, तो व्यवसाय तुमच्यासारखा कोणी करूच शकत नाही या पातळीपर्यंत त्या व्यवसायाला घेऊन जा. तुम्ही व्यायाम करतायत तर एक्सलंट व्यायाम करायचा. तुम्ही पेंटिंग करतायत तर एक्सलंट पेंटिंग करा. म्हणजे जे काही करतायत ते तुम्ही एक्सलन्स लेवलपर्यंत केलं पाहिजे. एक सुंदर वाक्य मला जे नेहमी प्रेरित करतं ते वाक्य असं आहे की पृथ्वीवर जन्माला येऊन जर आयुष्यात एकही काम आपण जागतिक दर्जाचं करू शकत नसू तर आपल्या कामाला काय अर्थ आहे? खूप कामं करतो आपण, वेगवेगळ्या गोष्टी करत असतो, आयुष्यभर करतो, पण एक तरी काम असं करावं की जे अक्षरशः आंतरराष्ट्रीय स्तराचं, जागतिक दर्जाचं ते काम व्हावं. ही शपथ आपल्याला दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने घ्यायची आहे की मला जे काही करायचं आहे ते एक्सलन्स लेवलला आपल्याला पोहोचवायचं आहे. मित्रांनो, नवीन युग हे तंत्रज्ञानाचं युग आहे. तुम्ही जोपर्यंत नवीन काहीतरी शिकत नाहीत तोपर्यंत तुम्ही प्रगती करू शकत नाहीत. एकविसावं शतक हे तंत्रज्ञानाचं शतक आहे. याच्यामध्ये तुम्ही नवीन काही शिकला नाहीत तर तुम्ही काळासोबत चालू शकत नाहीत. आपण नेहमी उदाहरण बघतो, एच एम टी घड्याळ असेल, नोकियाचा मोबाईल असेल, यांनी कधी अपग्रेडेशन केलं नाही, नव्या युगाशी कधी जुळवून घेतलं नाही, म्हणून एकेकाळचे हे ब्रँड असणारे आज आपल्याला यांचं अस्तित्वही मिळत नाही, कारण हे काळासोबत चालले नाहीत. आपल्याला काळासोबत चालायचं आहे म्हणून नवीन काहीतरी आपल्याला या दोन हजार पंचवीसमध्ये शिकायचं आहे. तुम्ही गृहिणी असा, तुम्ही विद्यार्थी असा, पालक असा, शिक्षक असा, नवीन अनेक गोष्टी आपल्याला आपल्या हाताच्या तळव्यावर उपलब्ध आहेत, अर्थात आपल्या मोबाईलमध्ये अनेक कोर्सेस आहेत जे ऑनलाईन आपल्याला उपलब्ध आहेत. अगदी दोन तासाचा कोर्स, अर्ध्या तासाचा कोर्स, नवीन काहीतरी शिकण्यासाठी तुम्ही स्वतःचा वेळ आणि पैसा हा गुंतवणूक केला पाहिजे, कारण ही तुमच्या प्रगतीसाठीची गुंतवणूक असणार आहे. म्हणून दोन हजार पंचवीसमध्ये नवीन काहीतरी शिकण्याचा सुद्धा आपण संकल्प करूया. जसं की आपण मोबाईलवर, यूट्यूबवर नवीन कोर्स आहेत, जसं टाईम मॅनेजमेंटचा कोर्स करणं, म्हणजे टाईम मॅनेज कसा करायचा, शेअर मार्केटसारखे पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, जे आपण शास्त्रशुद्धपणे शिकलो तर याच्यातून आपण अनेक पद्धतीने पैसा हा कमवू शकतो. यासोबत काही डिझायनिंगचे कोर्सेस आहेत, काही मेकअपचे कोर्सेस आहेत, कम्प्युटरमधल्या छोट्या छोट्या टेक्निक जसं की टॅली असेल, इतर काही कोर्सेस आहेत. ह्या प्रकारचे कोर्सेस करून आपण स्वतःला अपग्रेड करू शकतो. यामुळे काय होईल की आपण काळाशी जुळवून काळासोबत धावू शकतो. म्हणून दोन हजार पंचवीस हे आपलं वर्ष आहे आणि या आपल्या वर्षामध्ये आपल्याला प्रगती करायची आहे. जे काही करायचं आहे ते एक्सलन्स लेव्हलपर्यंत आपल्याला जायचं आहे. म्हणून दोन हजार पंचवीससाठी आपण मी ज्या ज्या गोष्टी बोललो याच्यावर विचार करूया आणि अंमलबजावणी करूया.